आल्यावर लोखंडे साहेबाला मी बडबड केली. बडबड केल्यामुळे एवढं शेण का मागं वडे लोखंडे साहेबांनी शेळ्या लागल्यात पाण्यासाठी बघायला. आम्ही मगाच गेलो होतो, लवकर गेलो होतो, त्याच्यामुळं हे आमच्या शेळ्या आहेत, ह्या म्हशी आहेत. हे लोखंडे लोखंडे साहेबाला म्हणलं वैरण कातरा. ते लोखंडे साहेबाचे चालू आहे पेंडी कातरायला, हे फोनवर बोलायला. हे बघा त्यांच्या मित्राची गाडी घेऊन आलेत ते बारा बारा. काय चालू आहे काम त्यांचं? कसलं आबाळ आले हे बघा, लय आबाळ आले असं वाटायला आता पाऊस येतो की. आमचं हे बाथरूम आहे हे बघा. लगेच इथून तिथून गावातून येऊन इथे टेकतात का नाही तर फक्त गावात जायची लगेच तयारी चालू बाबा झाली. तुम्हाला काम सांगितले गावात जायचं नाही सांगितलं, लगेच गावातून इथे टेकतात का नाही गावात जायचं लगेच भाषा.
काप ना वैरण टाक तेवढी.
आणि धरा कापते. हां
स्टार्ट. हा असं जरा. हा काप. हा
मला काय माहित नाही का काय
कापत आहे का? आधी बुडके कापावं लागते, तेवढी तर अकल पाहिजे ना.
माझी अक्कल काढू नका रे ते खाताल काय
दबत आहे खाली. बोलाय कसं येतं तुरतुर.
वैरा का तोंड करीत नाही, भाकरी खाते.
हा झालं. आ, पाऊस येऊस तर होत नाही ते पेंड कापायचं. काप लवकर.
आणि फेकून नकरा केलं
ह्याचे दोन तुकडे करा अजून.
मला सांगायची गरज नाही, रोज करते मी, आज नाही केली. सांगायला लगेच लागले निघायला.
हां कापून तेवढं वरण लगेच मशीन टाक आणि ते हे शेण राहिलेलं ते शेण बी काढून टाक आणि त्यांना पाणी पाज आणि पुन्हा गावात ये. हां
बघितलं का कापली काय काय डोंगरातलं पिल्लू आहे आपण. कापली का नाही? डोंगरातलं पिल्लू म्हणजे
कापली कापली. मला वाटत नव्हतं कापशील म्हणून.
बघा चालेल हा पुढचं नाही तो
बुडके कापावं लागतात. काप लवकर मग.
थोडं तरी पटलं पाहिजे. गाड्यावानी गडी उभा राहिला नाही तर मला वैरण कापायला लागला तर रुबाब झाडायला. थोडं तरी माणसाला लाज वाटते मनाला थोडं.
काम आहे माझ्या मागं दुसरं, लवकर का आवर
नाही धरलेले तुम्हाला सारखं काम आहे काम आहे, आला तर आला तर लागला बडबड करायला.
आवर आवर लवकर. बडबड करीत बसू नको. ह्याचाच टाइम चालला सगळा दिवस मावळा. ह्या का आबाळ कसला आला इकडं. ह्या बाग
माहिती मला आलं मग दिसते मला डोळे.
तुला असं ताना पाहिजे रोज.
माहितीच नाही मला करायचं. नऊ वर्ष झालं हेच करते, आज नाही करायचं.
तरी स्टार्ट. टाकीला अलीकडली सगळी टाक
कळतंय ना मला सांगायचं.
टाक टाक. ती म्हैस हाक मारली तुला. म्हशीला म्हैस हाका लागली मारायला.
म्हशीला मी म्हैस आहे काय? आई मला म्हैस म्हणजे ते मी म्हैस आहे. सा दिसत नव्हतं, डोळे झाकून होते लग्न करायचं टायमाला. म्हैसा करायला ते कळत नव्हतं काय?
डोळे उघडे होते माझे.
उघडे ते दिसत नव्हतं बाबा.
हो लक्षच केलं नाही एवढं बारीक. गडी दमला काय की बाबा काम करून वरणीची मेंढ्या कापूनच.
जमले नाही तुमच्या तुम्ही माणसाला जिभेच्या शेंड्यावर सुनीचं बोलणं असतं, तुमच्या जिभेच्या शेंड्यावर असतं.
मी म्हणलं कसं काय गडी दमला एवढा, तरी म्हणलं.
चला उरका, आवाळ आले, उशीर झाला, जायचंय घरी.